एका नव्याने स्वतंत्र झालेल्या देशासमोर एक प्रचंड मोठं आव्हान आहे. करोडो लोकांची काळजी घेणारी एक व्यवस्था, एक सिस्टम शून्यातून उभी करायची. आज आपण स्वतंत्र भारताच्या याच एका अद्भुत प्रवासावर नजर टाकणार आहोत. ही गोष्ट आहे एकात्मिक समाज कल्याण प्रशासनाच्या निर्मितीची.
प्रश्न खूप मोठा वाटतो, नाही का? पण याचं उत्तर शोधतानाच आपल्याला भारताच्या समाज कल्याण मंत्रालयाची गोष्ट कळते. चला तर मग भारताच्या या प्रशासकीय इतिहासाच्या मुळाशी जाऊया आणि पाहूया की ही प्रणाली, ही सिस्टम नक्की कशी साकार झाली. बरं, ही संपूर्ण गोष्ट आपण चार भागांमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात आधी भारताची विखुरलेली प्रणाली कशी होती, मग मंत्रालयापर्यंतचा मार्ग कसा होता, त्यानंतर भारतासाठी एक ज्ञानकोश कसा तयार झाला आणि शेवटी या सगळ्यामागे कोण होतं त्या सहकार्याच्या स्मारकाबद्दल बोलूया.
तर सुरुवात करूया पहिल्या भागापासून, भारताची विखुरलेली प्रणाली. म्हणजे नेमकं काय आव्हान होतं? आव्हान होतं एका खंडित दृष्टिकोनाचं.
हे बघा, स्वातंत्र्यानंतर भारतात समाज कल्याणाचं काम अनेक वेगवेगळ्या मंत्रालयांमध्ये विभागलेलं होतं. म्हणजे कसं, तर विचार करा, अपंगांचं शिक्षण एक मंत्रालय बघतंय, तर युवक कल्याण दुसरे कोणीतरी. मग होतं काय, धोरणांमध्ये काही ताळमेळच नाही, कामाला एक दिशाच नाही. म्हणजे मदतीचे हात तर खूप होते, पण सगळे वेगवेगळ्या दिशांना काम करत होते. एक गोंधळाची परिस्थिती होती.
आणि हीच समस्या, हीच अडचण 1956मध्ये इंडियन कॉन्फरन्स ऑफ सोशल वर्कने बरोबर ओळखली. त्यांनी थेट पंतप्रधानांना एक निवेदन दिलं आणि त्यात अगदी स्पष्टपणे सांगितलं की लोकांच्या समाजकल्याणाच्या गरजा एकात्मिक पद्धतीने हाताळल्या पाहिजेत. त्यासाठी एक प्रगतिशील सामाजिक दृष्टिकोन हवा आणि देशाची जी मर्यादित साधनसंपत्ती आहे तिचा योग्य वापर व्हायला हवा. थोडक्यात त्यांनी एका स्वतंत्र मंत्रालयाची गरजच अधोरेखित केली.
तर गरज तर लक्षात आली होती, पण ही गरज फक्त कागदावर राहून चालणार नव्हती. ह्या शिफारसीचं वास्तवात रूपांतर कसं झालं, तो प्रवासही तितकाच इंटरेस्टिंग आहे. पाहूया मंत्रालयापर्यंतचा मार्ग. हा प्रवास एका रात्रीत नाही झाला, त्याला वेळ लागला. बघा, 1956मध्ये मागणी झाली, मग 2 वर्षांनी 1958मध्ये रेणुका रे समितीने समाज कल्याण विभागाच्या निर्मितीची शिफारस केली. त्याला प्रत्यक्षात यायला 1964 साल उजाडलं, तेव्हा सामाजिक सुरक्षा विभाग सुरू झाला. 2 वर्षांनी म्हणजे 1966मध्ये त्याचं नाव बदलून समाज कल्याण विभाग झालं आणि अखेरीस 1979मध्ये या विभागाला एका पूर्ण स्वतंत्र मंत्रालयाचा दर्जा मिळाला. म्हणजे विचार करा, मागणीपासून ते स्वतंत्र मंत्रालय स्थापन होईपर्यंत तब्बल 23 वर्ष लागली. यावरूनच कळतं की प्रशासकीय बदल किती हळू पण निश्चितपणे होत असतात.
ठीक आहे, मंत्रालय तर स्थापन झालं, पण आता पुढचं मोठं काम होतं ते म्हणजे देशातल्या विखुरलेल्या ज्ञानाला एकत्र आणण्याचं. आणि याच गरजेतून एका भव्य प्रकल्पाचा जन्म झाला, भारतासाठीचा एक ज्ञानकोश.
या प्रकल्पाचं नाव होतं Encyclopedia of Social Work in India, म्हणजेच भारतातील सामाजिक कार्याचा ज्ञानकोश. हा फक्त एक ग्रंथ नव्हता, हा एक प्रयत्न होता विद्यार्थी, संशोधक आणि सामाजिक कार्यकर्त्यांना मदत करण्याचा, गुंतागुंतीचे सामाजिक प्रश्न समजून घेण्यासाठी आणि त्यावर उपाय शोधण्यासाठी. खरं तर सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येकाच्या हातात एक विश्वासार्ह मार्गदर्शक देण्याचा हा प्रयत्न होता.
आणि हा प्रकल्प किती मोठा होता हे या एका आकड्यावरूनच लक्षात येतं. तब्बल 4 खंडांचा हा ज्ञानकोश होता. याचा अर्थ देशातल्या सामाजिक कार्याबद्दलची इतकी सखोल आणि एकत्रित माहिती याआधी कधीच उपलब्ध नव्हती. हे खरंच एक मोठं काम होतं.
अच्छा, मग या 4 खंडांमध्ये नक्की होतं काय? तर बघा, 1358 खास तयार केलेले लेख होते. वेगवेगळ्या सरकारी आणि अगदी UN एजन्सींची प्रोफाईल होती, अनेक स्वयंसेवी संस्थांची माहिती होती. पण ह्यात एक गोष्ट नव्हती आणि ती म्हणजे स्टॅटिस्टिक्स, म्हणजे सांख्यिकीय डेटा. आता प्रश्न पडतो की असं का?
याचं कारण खूप साधं आणि हुशारीचं होतं. कारण मंत्रालयाने 1986मध्ये, म्हणजे या ज्ञानकोशाचा आधीच Handbook on Social Welfare Statistics नावाचे एक पुस्तक प्रकाशित केलं होतं, ज्यात सगळी आकडेवारी होती. मग पुन्हा तीच माहिती इथे देऊन कामाची पुनरावृत्ती कशाला करायची? हेच तर आहे एका कार्यक्षम आणि सुसूत्र प्रशासनाचं उत्तम उदाहरण.
पण कोणताही एवढा मोठा प्रकल्प केवळ कागदावरच्या योजनांनी नाही, तर माणसांच्या मेहनतीने उभा राहतो. हा ज्ञानकोश म्हणजे एका सहकार्याचं स्मारकच होतं. चला तर मग या प्रकल्पामागे कोण माणसं होती, कोण संस्था होत्या, त्यावर एक नजर टाकूया.
या कामात अनेक दिग्गजांचा सहभाग होता. संपादकीय समितीत प्रा. MS गोरेंसारखे विद्वान होते. केंद्रीय समाज कल्याण मंडळ आणि राष्ट्रीय लोकसहकार्य आणि बालविकास संस्थेसारख्या मोठ्या संस्था होत्या. श्री JP नायकांसारखे मंत्रालयाचे सचिव होते आणि या सगळ्यांना एकत्र आणून या संपूर्ण प्रकल्पाचं नेतृत्व केलं होतं डॉक्टर AB Bose यांनी. म्हणजे एकाच ध्येयासाठी कितीतरी लोक एकत्र आले होते.
पण या सगळ्या मोठ्या नावांमध्ये एका व्यक्तीचा विशेष उल्लेख करायलाच हवा, श्री माता प्रसाद. या महाप्रकल्पातला प्रत्येक लेख सुरुवातीपासून ते अगदी शेवटपर्यंत अथकपणे टाईप करण्याचं प्रचंड मोठं काम त्यांनी केलं. त्यांच्यासारख्या कितीतरी लोकांच्या पडद्यामागच्या मेहनतीमुळेच हे शक्य झालं.
खरं तर हा ज्ञानकोश म्हणजे केवळ एक पुस्तक नाही, तो एक सहयोगी प्रयत्न होता भारतातल्या समाजकल्याणाच्या कार्याला पुढे नेण्यासाठी एकत्र आलेल्या विद्वान, प्रशासक आणि संस्थांचा. प्रत्येकाच्या योगदानाने हे स्मारक उभं राहिलं.
तर मग एका सामायिक कल्पनेचं राष्ट्रीय संस्थेत रूपांतर करण्यासाठी काय लागतं, ह्या प्रश्नावर आपण पुन्हा येतो. या संपूर्ण कथेतून एक गोष्ट नक्कीच शिकायला मिळते, त्यासाठी लागते दूरदृष्टी, चिकाटी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सहकार्याची भावना. भारताच्या समाजकल्याण मंत्रालयाची ही कहाणी आपल्याला हेच